नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज आपण बोलणार आहोत एक अगदी सामान्य पण महत्त्वाच्या विषयावर. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल, बाळाने डायपर वापरायचा का आणि तो किती वर्षांपर्यंत वापरावा या गोष्टींवर बोलणार आहोत. नवजात बाळापासून ते अगदी 2 ते 3 वर्षांच्या मुलांपर्यंत प्रत्येक आईला हा प्रश्न पडतोच, बरोबर की नाही? चला तर मग आज आपण जाणून घेऊया डायपरचे फायदे, तोटे आणि काही घरगुती उपाय ज्यामुळे बाळाची त्वचा अगदीच सुरक्षित राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डायपर कधीपासून वापरावा? तर बाळ जन्मल्यानंतर पहिले 4-5 दिवस हॉस्पिटलमध्ये डायपर वापरणं डॉक्टर रिकमेंडेड करतात, कारण बाळ वारंवार लघवी करतं. घरी आल्यानंतर पहिल्या महिन्यातच दिवसभर डायपर ठेवू नये. फक्त रात्री झोपताना किंवा बाहेर जाताना डायपर वापरावा. बाळाची नाजूक त्वचा असल्यामुळे हवेचा संपर्क होणे सुद्धा खूप गरजेचं आहे. डायपरचे काही प्रकार आहेत आणि योग्य निवड सुद्धा करायची असते. तर मी तुम्हाला सांगते, डिस्पोजेबल डायपर्स म्हणजे पॅम्पर, हगीज एक्सेट्रा सोयीचे पण महाग आहेत थोडे. क्लॉथ डायपर रियुजेबल असतात, नैसर्गिक आणि बाळाच्या त्वचेसाठी अगदीच चांगले असतात ते. सुरुवातीला कॉटन क्लॉथ डायपर वापरल्यास बाळाची त्वचा श्वास घेते आणि रॅश कमी होतात. जर डिस्पोजेबल डायपर तुम्ही वापरत असाल तर hypo allergenic fragrance free brand निवडायचा आहे, त्यामुळे बाळाला रॅश येणार नाही. डायपर लावण्याचे काही फायदे आहेत. झोप चांगली लागते बाळाला, कारण बाळ ओलसरपणा जाणवत नाही. त्यानंतर बाहेर जाताना खूप सोयीस्कर पडतं आणि पालकांना वारंवार कपडे बदलावे लागत नाहीत. जसे फायदे आहेत तसे डायपरचे काही तोटे आहेत आणि आपल्याला काळजीसुद्धा घ्यावी लागते. सतत डायपर वापरल्यास diaper rash, skin infection, fungal rash होऊ शकतात. प्रत्येक 3 ते 4 तासांनी डायपर बदलणं खूप गरजेचं आहे. लघवी किंवा शौचानंतरच लगेच बदलावा असं नाही, तर काही बाळांनी लघवी वगैरे केली नसेल तरी बाळाला डायपर हे वेळच्या वेळी बदललं गेलं पाहिजे. बाळाची त्वचा कोरडी करून रॅश क्रीम किंवा कोकोनट ऑइल लावावी आणि त्यानंतर तुम्ही रात्री झोपायच्या आधी शक्य असल्यास बाळाला 15 ते 20 मिनिटं डायपरशिवाय ठेवायचं आहे आणि कोकोनट ऑइल किंवा रॅश क्रीम लावून नंतरच तुम्हाला डायपर वापरायचा आहे. पिडियाट्रिशियन काय सांगतात की 2 वर्षानंतर बाळाला टॉयलेट ट्रेनिंग सुरू करावी. डायपरचा वापर हळूहळू कमी करावा. सुरुवात ही दिवसाची करून मगच रात्रीपर्यंत आपल्याला संपवायचा आहे. जर रॅश वारंवार होत असतील तर डॉक्टरांनी दिलेली क्रीम वापरावी. काही बाळांना डायपर ॲलर्जी असते, अशा वेळी क्लॉथ डायपर हेच योग्य पर्याय असतो. आता यावर काही घरगुती उपाय आणि नैसर्गिक काळजीसुद्धा आहे, ते मी तुम्हाला सांगते.
डायपर बदलल्यानंतर कोमट पाण्याने ओला केलेला कापड वापरायचा आहे आणि वेट वाईप्स वापरायचे नाही आहेत. रोज 1 ते 2 वेळा बाळाला डायपर फ्री टाईम द्यायचा आहे. घरगुती नारळ तेल, आपलं तूप किंवा कॅलेंडुला ऑइंटमेंट लावायचा आहे. जर रॅश दिसत असेल तर ॲलोवेरा जेल किंवा थोडं गुलाब पाणी उपयोगी पडतं, अगदी फारच उपयोगी पडतं. तर बाळांना डायपर वापरणं हे चुकीचं नाही, पण त्याचा वापर समजून मर्यादित वापर करायला हवा. बाळाची त्वचा ही फारच नाजूक असते, म्हणून काळजीपूर्वक वापरायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, आईचं निरीक्षण आणि प्रेम हीच खरी काळजी असते. बाळाला डायपर तर तुम्ही लावाच, पण त्याचबरोबरीने बाळाची काळजी कशी घ्यायची, बाळाच्या त्वचेचं रक्षण कसं करायचं हे आपल्याच हातात असतं. त्यामुळे एक प्रो टिप अशी आहे की बाळाला डायपर लावण्याआधी, प्रत्येक वेळेस बाळाला डायपर लावण्याआधी तुम्ही कोकोनट ऑइल बाळाच्या त्वचेवर लावा आणि त्यानंतर तुम्ही बाळाला डायपर लावा. याने काय होतं, तेल आणि जी बाळाने केलेली शुशू असेल तर त्याचं एकजीव होत नाही, तेल पाणी कधी एकत्र होत नाही, त्यामुळे बाळाला रॅशेसचा त्रास हा खूपच कमी होईल. त्यामुळे माझी ही टीप आवडली असेल तर तुम्ही नक्की ही टीप फॉलो करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन पॅरेंटिंग टिप्ससाठी बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला ताबडतोब नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओपर्यंत लवकरात लवकर पोहोचता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.